Tharla Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागाच्या शेवटी आपल्याला एक प्रोमो बघायला मिळणार आहे. ज्या दिवसाची सुभेदार कुटुंब इतके वर्षांपासून वाट बघत होते, अखेर तो दिवस आला. सुभेदार कुटुंबियांची प्रतिमासोबत भेट झाली. तर या प्रोमोमध्ये अर्जुन आणि सगळेच जण सायलीची वाट बघत असतात आणि तितक्यात सायली दारावर उभी असते. सायली म्हणते की मी आले, पण यावेळी एकटी नाही. सायली बोलते की मी कोणाला तरी घेऊन आली. मग प्रतिमा समोर येते आणि सायली बोलते की मी प्रतिमा आत्यांना घेऊन आलेले. प्रतिमाला बघून सगळेच जण खूप भावूक होतात, खास करून पूर्णा आजी. इतक्या वर्षांनंतर प्रतिमा भेटते आणि तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असतो. सुरुवातीला सगळेच जण थोडे शॉकमध्ये असतात आणि असणार पण का नाहीत. ज्या व्यक्तीची इतके वर्षापासून ते वाट बघत होते, जी भेटण्याची अपेक्षासुद्धा त्यांना नव्हती, ती अचानक समोर आल्यावर हे होणारच. Tharla Tar Mag या मालिकेचा आत्तापर्यंतचा हा सगळ्यात मोठा ट्विस्ट असणार आहे. आता प्रतिमाची भेटसुद्धा झाली आहे, त्यामुळे लवकरच सायलीच तन्वी आहे हे सुद्धा कळेल. तर या मालिकेचे पुढचे एपिसोड्स नक्कीच खूप रंजक असणार आहेत. तर तुम्ही या अशाच अपडेटसाठी Marathi Tv Media subscribe करा.